आमचे बाळ हरदास यांनी पहिल्यापासून बाळासाहेबांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्या आमच्या ज्यावेळेला मार्मिकची स्थापना झाली त्या स्थापनेपासून आर लक्ष्मण यांनी दाखवलं की मार्मिक म्हणजे काय असते आणि त्या मार्मिकातला कॉमन मॅन जो असतो, कॉमन मॅन, त्या कॉमन मॅनची जी भूमिका इतकी जबरदस्त आणि इतकी जाल होती की त्या कॉमन मॅनच्या माध्यमातून हा शिवसैनिक जमा झाला, जागृत झाला आणि मुंबईवर जे संकट आलं होतं त्या संकटाला कसं सामोरे गेले ते हे मार्मिकची किमया आहे. आणि त्या किमयेतून जी आज प्रेरणा घेऊन बाळादासांनी जो हा इथे स्तुत्य उपक्रम घेतलेला आज कॉमन मॅनचा, आणि ते कॉमन मॅन पुन्हा या 2024च्या 2000च्या युगामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात पुन्हा ते बाळासाहेबांचा जो स्वप्न होता ते पुन्हा जागृत केलेलं आहे. आणि त्या कॉमन मॅनच्या आज हे काय व्यथा काय आहेत, कॉमन मॅन कसे काम करत होते कॉमन मॅनला, आणि त्याच्यासाठी आजच्या या युगामध्ये त्यांनी हा जो याचा यूट्यूबचा जो हे केलेला आहे चॅनल ओपनिंगचा भाग, तो यूट्यूबचा चॅनल भाग आजच्या युगामध्ये अत्याधुनिक आहे आणि त्या अत्याधुनिक यूट्यूब चॅनलचं कॉमन मॅनला घेऊन आज जो स्तुत्य कार्यक्रम होत आहे याच्यासाठी आमच्या हार्दिक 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 शुभेच्छा.